विधान परिषद निवडणुकीत महायुतीची सरशी. महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ तर मविआचे दोन उमेदवार विजयी. मविआची मतं फुटल्याची शक्यता. मविआची ही मतं महायुतीला मिळाली. विधान परिषदेच्या निकालानंतर फडणवीसांचं वक्तव्य. तर हा केवळ विधानसभा निवडणुकीचा ट्रेलर, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. विधान परिषद निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर विजयी, तर शेकापच्या जयंत पाटलांचा दारुण पराभव. पंकजा मुंडे, भावना गवळी आणि कृपाल तुमानेंचं राजकीय पुनर्वसन. तिघही विधान परिषद निवडणुकीत विजयी. आमदार आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधवांचा विधिमंडळाच्या पायऱ्यांना नमस्कार. अधिवेशनाचा शेवटचा दिवस असल्यानं ठाकरे जाधव पायऱ्यांवर नतमस्तक. तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी मुंबई दौऱ्यावर. मुंबईत येताच ममता बॅनर्जींनी घेतली उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची भेट. मराठवाड्यात जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीचं तुफान. मराठ्यांवर सरकारनं अन्याय केल्यानं न्यायासाठी आपला संघर्ष सुरूच ठेवा, जरांगेंचं आवाहन. वाशिममध्ये विजेच्या धक्क्यानं तीन शेतकऱ्यांचा मृत्यू. मृतांमध्ये बाप लेक आणि पुतण्याचा समावेश. मंगरुळपीर तालुक्यातील पांगरी महादेव गावातील घटना. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात अकलूजमध्ये गोल रिंगण पार. विणेकऱ्यांची हरिनामाच्या गजरात हर्ष आणि उल्हासानं धाव.